दरम्यान शालेय चिमुकल्यांची अनोखी दिंडी आज पाहायला मिळाली. शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी अशी फळक फलक सुद्धा आता या वारीमध्ये दिसलेले आहेत. आषाढी एकादशीच्या निमित्ताने येवला तालुक्यातील राजापूर येथील गणाधीश इंटरनॅशनल स्कूलमधील बाल गोपाळांनी वारकऱ्यांची वेशभूषा करून गावातून दिंडी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करत शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी असे विविध फलक सुद्धा हातात घेऊन विठू नामाचा जयघोष केला. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
आषाढी एकादशी निमित्त आपण येवला तालुक्यातील राजापूर या गावी आलेलो. या ठिकाणी आपण बघू शकता की चिमुकल्याने अ, दिंडी काढलेली आहे. या ठिकाणी चिमुकल्याने वेगवेगळे फलक घेतले, शिक्षणाची वारी विठ्ठलाच्या दारी असे फलक घेऊन येथील अ, गणाधीश अ, स्कूलचे विद्यार्थी अ, वारीत निघालेले आहेत. आपल्यासोबत याच स्कूलचे संस्थापक आहेत. काय सांगाल की काय संदेश देता या वारीद्वारे?
मी गणाधीश इंटरनॅशनल स्कूल आणि गणाधीश आर्ट कॉमर्स सायन्स कॉलेजच्या वतीने आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचं संस्कृती मिळावी, ज्ञान मिळावी, त्यांनाही शिक्षण चांगल्या प्रकारचं मिळावं यासाठी हा आम्ही केलेला प्रयत्न आहे. या प्रयत्नातून आमच्या सर्व पंचक्रोशी पंचक्रोशीतली सगळ्या लोकांना, आमच्या शेतकरी बांधवांना या सुद्धा शुभेच्छा या ठिकाणी मिळाव्यात. त्यांच्याही सग- पाऊस पाणी सुंदर खूप होण्याची अपेक्षा या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो आणि त्यांना होण्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा एक चांगल्या प्रकारचे संस्कार या ठिकाणी उपलब्ध व्हावेत त्यासाठी हा आमचा असलेला प्रयत्न आहे. या संस्कारातून गुणवंत, यशवंत, बुद्धिवंत, ज्ञानवंत विद्यार्थी घडवावेत आणि त्याच शुभेच्छा आपल्या सगळ्या परिसराला मिळावेत अशी मी या ठिकाणी अ, विठ्ठलाला आणि रुक्मिणीला मी या ठिकाणी अम, म्हणजे हे करतोय की अ, विनंती करतोय. Thank you.
अ, एकूणच बघितलं तर अ, शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळावा, अ, योग्य ते भाव मिळावा अशाद्वारे या चिमुकल्याने ही वारी आपल्या गावातून काढली आहे. नरेंद्र पाटाव, Jai Maharashtra News, येवला.